नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मराठी भाषा संवर्धन या विषयावर अतिशय सोपे व सुंदर असे मराठी निबंध. मराठी भाषा संवर्धन. आपली मराठी भाषा खूप सुंदर आहे. मराठी भाषा ही महाराष्ट्र राज्याची अधिकृत भाषा आहे. आपल्या भारत देशातील बावीस अधिकृत भाषांपैकी मराठी भाषा ही एक भाषा आहे. सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस कवी विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके कवी, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते लेखक, नाटककार कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. कवी कुसुमाग्रज यांचे मराठी साहित्यातील योगदान खूप मोठे आहे. तसेच त्यांच्या अनेक कविता तरुणांमध्ये स्फूर्ती निर्माण करतात. सत्तावीस फेब्रुवारी हा कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिन मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या पुढील पिढीने मराठी भाषेचे संवर्धन करावे म्हणून मराठी भाषा दिन साजरा केला जातो. कवी कुसुमाग्रज यांना ज्ञानपीठ, पद्मभूषण पुरस्कार असे अनेक पुरस्कार मिळाले आहेत. मराठी राजभाषा दिनाला मराठी भाषा गौरव दिन असेही म्हटले जाते. मराठी भाषा ही जास्त प्रमाणात महाराष्ट्र राज्यामध्ये वापरली जाते. मराठी भाषेचा समावेश हा भारतीय राज्यघटनेतील बावीस अधिकृत भाषांच्या यादीत केला आहे. मराठी राजभाषा दिन निबंध. अनेक संतांनी ग्रंथांची रचना करून मराठीमध्ये भर घातली. संतांनी त्यांच्या साहित्यातून मराठी भाषेचा गौरव केला आहे. संत एकनाथ महाराज यांनी मराठी भाषेतून भारुडे लिहिली व ग्रंथांची भर मराठी साहित्यात घातली. छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या मातीचे रक्षण केल्यामुळे मराठी भाषासुद्धा सुरक्षित झाली. आपल्या देशातील भरपूर लोक याच मराठी मातीत घडले. सचिन तेंडुलकर, लता मंगेशकर यासारखे अनेक यशस्वी लोक याच मराठी मातीत घडले. मराठी राजभाषा दिनादिवशी अनेक शाळांमध्ये भाषण स्पर्धा, निबंध स्पर्धा अशा कार्यक्रमांचे आयोजन करून मराठी भाषेचे महत्त्व मुलांना सांगितले जाते. ने मजसी ने तू परत मातृभूमीला, ने मजसी ने तू परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला सागरा, सागरा प्राण तळमळला सागरा, असे म्हणणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकरांचा हा देश. परदेशी जाऊनही आपली मायबोली मराठी भाषा आणि आपल्या देशावर एवढे प्रेम करणारे लोक आपल्या याच महाराष्ट्राने आपल्याला दिले आहेत. म्हणूनच मराठी भाषेचा जागर करून, तिचे संवर्धन करून तिला पुन्हा एकदा समाजामध्ये प्रतिष्ठित भाषेचा दर्जा मिळवून देण्याची नैतिक जबाबदारी आता आपली आहे.
उठा चला उठा चला जागर करूया सारे, जागर करूया सारे. मराठी आमची मायबोली, मराठी आमची मायबोली, मराठी आमची शान, मराठी आमची शान. एक सुराने गाऊया त्याचे गुणगान, एक सुराने गाऊया त्याचे गुणगान.